बघा, जर 25चा घात 3/4 भागीला 25चा घात 1/4 बराबर x² असेल तर x बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इयत्ता आठवीमध्ये विस्तार सूत्रे या प्रकरणात आम्ही एक सूत्र अभ्यासलं, जसं की कंसामध्ये ए चा घात यम भागीला दुसऱ्या कंसामध्ये ए चा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार मूळ सारखं असल्यामुळं, इथं मूळ ए आहे, मूळ सारखं आहे, तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा, तर ए चा घात यम वजा एन अशा पद्धतीनं होताना आम्ही बघितला प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना. आता प्रस्तुत सूत्राचा अवलंब, इथं सुद्धा 25 आणि इथं सुद्धा 25 हे मूळ सारखं आहे, म्हणून या विस्ताराप्रमाणे मांडणी, जसं की 25चा घात 3/4 वजा 1/4, समोर गणित म्हणते x². लक्ष द्या, हे 25चा घात याला व्यवस्थित मांडा सर, 3/4 वजा 1/4, समोर हे x². आता ही वजाबाकी करायची या घाताच्या ठिकाणी असलेल्या अपूर्णांकाची, ज्यामध्ये छेद समान आहे. लेकरांनो 25 छेद समान म्हणजे 3 वजा 1 समोर x². आता 25चा घात ही वजाबाकी अंशातली 2, छेदस्थानी 4, समोर x². हा भाग कसा जातो तर बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे 25चा घात 1/2 उरतो, समोर x². आता 25चा घात 1/2 याची मांडणी वर्गमुळात 25 अशा पद्धतीनं सुद्धा आम्ही करू शकतो. किंबहुना वर्गमुळातील 25 या वर्गमुळातल्या 25ला वर्गमुळाचं चिन्ह काढून अशा पद्धतीनं मांडता येत असते.
मग याला अशा पद्धतीनं मांडता येते, म्हणून ही मांडणी वाघसरनं अशी केली. मग आता हे वर्गमुळातले 25 म्हणजे काय, तर 5 बराबर यक्स वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं लेकरांनो, लक्ष द्या. म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात, प्रश्नामध्ये यक्स बराबर किती असा प्रश्न, त्याचं उत्तर वर्गमुळात 5. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर रात्रंदिन राबत असतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं, मला त्या दुर्बल घटकापर्यंत घेऊन जा ज्यांच्याकडे आत्मविश्वासाची कमी आहे, ज्यांना गणिताची भीती वाटते. गोरगरीब लेकरांना घवघवीत यश मिळावं, त्यांच्या हितार्थ मी रात्रंदिन राबतो, त्यांच्या मनातील गणिताची भीती पळून जावी याकरता. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातील शंका कुशंका तुम्हाला विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला वाघसर देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.